परंतु इंग्रज भारत सोडून जात असताना त्यांनी काही खुट्या मारलेल्या होत्या. त्यांना माहीत होतं की भारत हा विविध परंपरेने, विविध भाषेने नटलेला समृद्ध असा भाग आहे, परंतु तो देश म्हणून एक संघ राहील का? त्यामुळे आपण असं काहीतरी करू आणि तो एक संघ राहिला नाही पाहिजे, अशी काहीतरी वाईट मानसिकतेतून, कारण भारतामध्ये अनेक भाषा बोलल्या जात होत्या, भारतामध्ये अनेक प्रदेश असे आहेत की ते प्रादेशिक अस्मितेच्या दृष्टिकोनातून वेगळे आहेत. मग या भारताला एकसंघ ठेवण्यासाठी तत्कालीन जे काही राज्यकर्ते होते त्यांनी भारताच्या भाषिक रचनेऐवजी प्रांत रचना केल्या. प्रशासन चालवण्याच्या दृष्टिकोनातून भारताचे 5 ते 6 प्रांत पाडले आणि त्या दृष्टिकोनातून प्रशासन चालवायला सुरुवात केली. मित्रांनो, 1953ला आंध्र प्रदेशाच्या एका समाजसेवकानं आंदोलन सुरू केलं आणि आम्हाला तेलुगू भाषिकांचं वेगळं राज्य पाहिजे, जेणेकरून आमचं प्रशासन किंवा आमची भाषिक अस्मिता टिकून, आम्ही आमची संस्कृती टिकून या देशाचा विकास करू शकू, अशी त्यांनी एक वेगळी मांडणी केली. त्या मागणीला देशभरातून प्रतिसाद मिळाला नाही, परंतु त्या व्यक्तीनं आपली मागणी रेटून धरली. तब्बल 50 दिवस उपोषण केलं आणि त्याच उपोषणादरम्यान त्यांचा मल्लू नावाच्या समाजसेवकाचा अंत झाला, ते मरण पावले. ही गोष्ट लक्षात घेऊन तत्कालीन केंद्र सरकारनं 1953ला तेलुगू आंध्र प्रदेश आणि जे काय भाषिक तेलुगू भाषिकांचं जे राज्य होतं ते तेलुगू भाषिकांचं राज्य दिलं. मग अशीच विविध प्रदेशातून भाषिक राज्यांची मागणी होऊ लागली. हे होत असताना सगळ्यांना तेलुगू, तमिळ, कन्नड अशा विविध राज्यांच्या मागण्या पूर्ण करत केंद्र सरकारनं त्यांना भाषिक राज्य दिले. ही घटना 1956ला झाली. परंतु त्यात दोन खुट्ट्या मारल्या. पंजाब आणि हरियाणा हे एक राज्य ठेवलं आणि दुसरं गुजराती भाषिक आणि मराठी भाषिकांचं हे एक राज्य ठेवलं. आता यामागं काय षडयंत्र होते त्या तत्कालीन राजकारण्याचे माहीत नाही, परंतु सुरू झाला तो लढा मराठी अस्मितेचा, मराठी भाषेच्या राज्याचा आणि संयुक्त महाराष्ट्राची चळवळ उभा राहिली. संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीमध्ये मोठमोठे आंदोलक, मोठमोठे नेते त्यावेळी उभा राहिले आणि ते म्हणजे प्रबोधनकार ठाकरे असतील, अण्णासाहेब डांगे असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, सेनापती बापट असतील, यशम जोशी असतील, शाहीर अमर शेख असतील, शाहीर साबळे असतील, यांनी ही चळवळ उभा केली आणि संयुक्त महाराष्ट्राचा लढा उभा राहिला. निपाणी, बेळगाव, कारवारसह संयुक्त महाराष्ट्र असा तो लढा होता आणि ह्या लढ्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्राने साथ दिली. तत्कालीन अर्थमंत्री चिंतामणराव देशमुख यांचं सुद्धा मोठं योगदान म्हणावं लागेल. ते पदावर असताना त्यांनी राजीनामा दिला आणि मी सुद्धा संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीत आहे असं त्यांनी दाखवून दिलं. परंतु काही महाराष्ट्रद्रोही असतातही, त्या काळी सुद्धा होते. मोरारजी देसाई, सका पाटील असे जे काही महाराष्ट्रद्रोही म्हणून आज आपण त्यांना संबोधतो, ती लोक या संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यात तर नव्हतेच, परंतु हा लढा कसा दाबला जाईल या दृष्टिकोनातून काम करत होते. परंतु भाषिक अस्मिता एवढी टोकदार होती की या स्वातंत्र्य सैनिकानं, या महाराष्ट्र सैनिकानं महाराष्ट्र एक संघ, आमचं भाषिक राज्य आम्हाला मिळालंच पाहिजे, या संपूर्ण महाराष्ट्रात त्याचा लढा उभा केला. पोवाडे रचले. अण्णाभाऊ साठे, शाहीर साबळे, अमर शेख यांनी महाराष्ट्रभर जाऊन त्याचं प्रबोधन केलं आणि महाराष्ट्रात शेवटी केंद्र सरकारला नमतं घ्यावं लागलं. आणि आज तोच दिवस आज आपण साजरा करतोय. 1 मे 1960 रोजी आपल्याला मराठी भाषिकांचं स्वतंत्र असं राज्य मिळालं आणि त्याची राजधानी आपली मुंबई राजधानी झाली, उपराजधानी ही नागपूर झाली आणि मराठी भाषिकांचा खऱ्या अर्थानं त्या दिवशी विजय झाला. हे खूप गोष्ट आहे. 106 हुतात्म्याला बलिदान द्यावं लागलं. ज्यावेळी लढा दडपण्याचा प्रयत्न केला त्यावेळी सरकारनं त्यावेळेस अत्याचार केले. मुंबईमध्ये गिरणी कामगार होते आणि हे तेच गिरणी कामगार असतील, एस.एम. जोशी, अण्णासाहेब डांगे, शाहीर साबळे, अमर शेख, अण्णाभाऊ साठे हे सर्व गिरणी कामगार आहेत आणि त्यांच्या जोडीला प्रबोधनकार ठाकरे. म्हणून आज आपण महाराष्ट्र दिन साजरा करत असतानाच कामगार दिन सुद्धा साजरा करतो, कारण या सर्व कामगाराच्या उठावामुळे आपल्याला महाराष्ट्राच्या एकीकरण समितीत किंवा महाराष्ट्राच्या याच्यामध्ये लढ्यामध्ये या कामगारांचा खूप मोठा वाटा होता. असा आज आपण महाराष्ट्र दिन आणि कामगार दिन साजरा करतो. फुले शाहू आंबेडकरांचं, छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र, संतांचा महाराष्ट्र म्हणून घेणारा हा महाराष्ट्र सांस्कृतिकदृष्ट्या संपन्न तर होताच होता, परंतु मग औद्योगिकदृष्ट्या कामगाराच्या दृष्टिकोनातून या महाराष्ट्राचं सुजलम सुफलम असं सुरू झालं.
महाराष्ट्र ही देशाची आर्थिक राजधानी म्हणून मुंबई ओळखू लागली. हेच खरं महाराष्ट्रांचं यश होतं आणि तीच परंपरा आज आपण पुढे घेऊन चाललोय. आणि म्हणून आज आपण 1 मे 1960 रोजी महाराष्ट्र दिन साजरा करतो.
दारिद्र्याच्या उन्हात शिजला, दारिद्र्याच्या उन्हात शिजला, निढळाच्या घामाने भिजला, देश गौरवासाठी झिजला, देश गौरवासाठी झिजला. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
150 वर्षाच्या राजकीय गुलामीतून भारत स्वतंत्र झाला. इंग्रज भारत सोडून गेले.